दुसरे कुत्रे आल्यात म्हणून ब्रुनो बघा, दुसरे कुत्रे इथून गेले, त्याला तेवढा राग आलेला आहे. हे कुत्री चालली बघा. पहा गवत किती झाले बघा, हे सगळं भरपूर गवत झाले बघा, तशाच्या तसं गवत उगवलंय. आबाळ किती भरून आलेले, आता तिकडं गरजते असं वाटतंय आता पाऊस येणार आहे. हा प्रा बहा पूर्ण बसलाय, बाकीच्या ढिगारी टाकून आलो. ती बाई उगाच त्या बंद केली त्या ताईंना. आता राज झालं असतं थोडक्यात, आ आवरलं असं जरासं, उगाच बंद केलं त्या बाईंना. काय करता. हा आता एवढ्या लांब लांब ना ते खुरपत हे आपण लिंबुणीचे दंड पण घेतोय आपण लगेच. रान वाळलंय, थोडंसं त्रास होतो खुरपायला. एकदम गार वारा सुटला, याचा अर्थ तिकडे पाऊस पडतो. टाकावं ते बिस्कटलं, थांबा एवढ्या वेळेस टाका. गवत डायरेक्ट राईट ह्याच्यावर पडत नाही ना. आता येत थोडं जवळजवळ शेंगा वगैरे ह्या उन्हामुळे तर पकतात. बघा आपली घुंगरू किती ओरडते, खायला पुढचं हटलंच नाही पाहिजे गव्हाणीतलं. तिकडं तिकडच्या शेतामध्ये ना असं उपटून गवत यायचं, जाळी मुळीशी उपटून यायचं. इथं पण येतंय हे बघा, थोडंफार येतंय असं, पण त्याला माती येते. तिकडं अजिबात माती येत नव्हती, कसं काय ना ओली जमीन होती. आता ही जमीन वाळायला लागली. पाऊस तर काय त्याला पाऊस म्हणावं का, भुस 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 नुसती पानं पानं ओली होतात पिकांची, असा पाऊस आहे आमच्याकडे. आपलं ब्रुनो काय घरी जाणार नाही, जोपर्यंत आपण जाणार नाही ना तोपर्यंत तो इथून जाणार नाही. तर खुरपावा सगळं गवत असं वर आलं पाहिजे, आणि पण ते ना लवकर येणार नाही खुरपायला. चपलीत सगळी माती गेली माझ्या. बरेच लोक चप्पल काढतात खुरपता नाही, मी अजून तर कधी काढलीच नाही बाबा, आणि मला जमणार नाही काढून, कारण का मला त्या काट्यांची फार भीती वाटते. काटा मोडतात ना, मी त्याला फार घाबरते. बाबू बाबू बस बस माझ्या सोन्या. हा आता आपण ना आपला टायगर आणलेला नाहीये म्हणून ह्याला लाड येतोय, नाही टायगर आणला ना हा ब्रुनो आमच्याकडे बघत पण नाही, डुंकून पण बघत नाही. ब्रुनो एवढा माझ्याशी वाईट वागतोय, एवढा माझ्यावर रागवतोय. जरा मित्रांनो तुम्ही सांगा ह्या ब्रुनोला काहीतरी काहीतरी सांगा माझ्या ह्या बाबूला. <coughs> हे तुझ्यासाठीच आम्ही त्याला आणलाय, तुला जोडीदार होईल म्हणून. सरक आता इथं बसून कसे काम होणार ग बाईची माझी नुन्नी. चल तिकडे माझी पुक्कू बाई, इथे कसे बसून काम होणार माझे बाबू, हे माझी शिवणू, हे माझ आता काम करू नको, तुझ्या संग खेळू खेळू तुझे. बघा मित्रांनो, म्हणतो खेळ म्हणतो माझ्याशी, काम नको करू म्हणतो. लाडाला आलाय बाबू माझ्या. जसं त्याला आणलं तसं माझं बाळ माझ्याशी बोलत नव्हतं. माझ्या शिवना आज माझ्याशी बघा बघा शेपटी शून्य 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 शून्य, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. जसं त्याला आणलंय तसं ब्रुनो आमच्याशी बोलत नाहीये. त्याला घरात ठेवून आले मी, नकच नाही राहिली. आणि आता पेंट नाही घातली खुरपताना तर सगळे पाय खाजवतात रात्री. किती डेटॉल टाकून आंघोळ केलं काय केलं तरी. मी घालेन घालेन म्हणते पण मला कंटाळा येतो, मी विसरून जाते इकडे पॅन्ट घालायला. तिकडे कसं सकाळीच पोशाख चढून ठेवायचं, कारण का ते कपडे पिशवीत घ्यान जान यान, आणि चिखला होतं जरा पावसाचं होतं, त्याच्यामुळे मी गाऊनच घालत घालत होते. घालते साड्या, साड्या पण आपल्या फाटल्या पाहिजे ना. त्या कपाटाला बोज किती ठेवाल दसऱ्यामध्ये धुवायला कार. पहा हे गवत काय म्हणतात, खुरपून एवढं गवत आले. इकडे आपण ना मित्रांनो तुरी लावल्यात. हे बघा ही एक तूर आहे बघा ही, आणि तिथं समोर एक तूर आहे. अशा तुरी तिकडच्या तुरी सगळ्या खाल्ल्या, कोक्याने खाल्ल्या का कोंबड्यांनी खाल्ल्या, पण आता इकडे आल्या आल्या तिकडे चांगल्या तुरी. त्याला टाकू आपण खायला, खत बीत घालू त्याला आपण. कसं गरजता येतं का तुम्हाला ऐकायला? बघा कसं गर्जना चालू आहे. असं नाही पडला, गरजून गरजून पडला, असं नाही पडला. मी त्यांच्या दोन लिंबुण्यांनी मागं होते, आता मी त्यांच्या बरोबर आहे, मागं त्यांचे माझ्या त्यांच्या बरोबर आहे. किती पण महाग असले तर आम्ही पटापट येते बरोबर, हात उचलून घेऊन त्यांच्या बरोबर पटापट. गवत छान आहे, त्याच्यामुळं मला असं जिकडे जिकडे गवत दिसेल ना मित्रांनो, मी तिकडे तिकडे जाते, असे ग हे करते, खुरपं घेते. असं नाही की एवढंच लाईन कंट्रोल. ते म्हणत असतील कसं काय आता. आणि मलाही मला पण येतात कमेंट की मुंबईला राहून तुम्ही शेतीचं काम करता, मानलं पाहिजे बुवा मॅडम तुम्हाला. आता काय करता, वेळ आपल्याकडनं सर्व काही करून घेते, आपल्यालाच इकडे यायची हौस होती तर काय करता.
पण काय हे नाही झालं, उलट ठीकच आहे. कारण का आपण येणार कधी, आपल्या पोरांना कोणी उभा पण राहून दिलं नसतं आपण जर नाही आलो इथं तर. बांधच ठेवले नाहीत लोकांनी आमच्या जाग्यावर. अजून त्यांचं तेच चालू आहे, इकडं सरक तिकडं सरक. पण ते किती दिवस असतं ते, त्यांना कायद्याची भीती नाही वाटत. आणि आपण त्यांना कायदा काना कानाला धरून दाखवल्याशिवाय राहणार पण नाही. प्रेमाची भाषा कळत नाही ना एखाद्याला, काय करता मित्रांनो. प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने राहावा. मस्ती आली इकडे रे, इकडे हे इकडे ब्रुनो फार मस्ती आली बघा, मला किती चावतोय आणि किती माझ्या हा उड्या मारतोय, माझा स्कार्फ मारतो. अरे अरे इकडे इकडे इकडे, हां हां आगाव, इकडे इकडे, ए इकडे रे टाकल्या इकडे का रे, हा उ, उ. चल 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 चल, आलं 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 आलं. कोण नुसतं मस्ती करतो, नुसतं मस्ती करतो. बाबा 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 बाबा, आता काय खरं नाही रे आमचं. अरे बापरे बापरे, बस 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 बाबू, मला लागलो ना, म्हणजे सोनू मला लागतो ना बाबू. तर आता गवात गोळा करतो आणि थोडंसं अजून खुरपते. सहा वाजलेत. आंघोळ वगैरे झाली आता, थंड पाण्याने केली. आणि हा बघा टायगर, टायगर काय सोडत नाहीये. बेडरूममध्ये गेले मी, हा आंघोळ केली, कुंकू लावला, तिकडे माझ्या मागे मागे आला, जिकडे जाईल तिकडे माझ्या मागे मागे येतो. अरे ए ए किती चावायचं, किती हा चाव, किती हा धावपळ, हा शांत बसत नाही. घाबरत नाही. मी काल खुर्चीवर ठेवलं, म्हणलं हा घाबरेल पडणार नाही. ब्रुनो असं एवढा लहान उडी नसती मारली, काहीतरी बघूनच उडी मारतो तो. बाजूला उशी आहे का, पिशवी आहे का, हा काय नाही आहे, डायरेक्ट भांडे घासत होते वॉशरूममध्ये. ह्याचा तोंडाचा वासच जात नाही, दूध पितो ना ते वासच जात नाही. आज पण त्याला असं ब्रश करते पण ब्रश असं तोंड झा दात गच्च करतो, <laughs> तोंडच उघडत नाही. हा चल हट बाजूला, हट हट. रात्री झोपून देत नाही, दिवसा ढाराढूर आणि पंढरपूर. आम्ही बाहेर ना, हा बाहेरच येत नाही, हा बरोबर बेडरूममध्ये जातो झोपायचं असलं की, बरोबर झोपतो तिथे. ते त्याचं छोटंसं अंथरूण मी टाकून ठेवलेलं असतं खाली. आणि रात्री मी याला थोडंसं इकडे बाहेर काढलं, <laughs> तो देवाच्या घरामध्ये गेला, यांना माहीत नाही तिथे हा आहे, यांनी गेलं दरवाजा बंद केला, तिथंच बसला अडकून, लागला ओरडायला. म्हटलं हा कुठे आहे, आणि ह्याचा असा रंग तर दिसत पण नाही. <laughs> चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. होत असून तर पुन्हा रुजू होणारे नवे पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. चल चहा घेऊ आपण.